नमस्कार मित्रांनो, मी निलेश पाटील आपलं YouTube channel NRP Property Information आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला सुद्धा सर्वोत्तम पर्यायाबद्दल माहिती असणं गरजेचे आहे. बरेच आता मला लोकांनी कमेंट केले होते की साहेब, आपण इन्व्हेस्टमेंट कोणत्या ह्याच्यामध्ये केली पाहिजे, कोणत्या लोकेशनमध्ये, कोणत्या फील्डमध्ये केली पाहिजे किंवा कुठे रिटर्न चांगला मिळतो. तर हा व्हिडिओ आज तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, पहिला जो ऑप्शन आहे रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करण्याचा, त्याच्यामध्ये जो आहे तो रेसिडेन्शियल इन्व्हेस्टमेंट. रेसिडेन्शियल इन्व्हेस्टमेंटमध्ये येतं काय की तुमचं घर म्हणजे फ्लॅट्स येतं, त्याच्यामध्ये तुम्ही जे इन्व्हेस्टमेंट करा, समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही 1 BHK घेताय 60 लाखामध्ये, ठीक आहे. ते तुम्ही समजा 10% तुम्ही समजा डाऊन पेमेंट करताय, 90% तुम्ही लोन केलेलं आहे. तर जर 90% जर तुम्ही लोन करणार आहेत 50 लाखाचं, तर 50 लाखाचा जो EMI येणार आहे तुम्हाला कमीत कमी 40 ते 45 हजार रुपये तुम्हाला EMI येणार आहे, ठीक आहे. तर त्याच्यामध्ये जर तुम्ही समजा ती प्रॉपर्टी रेंटलवरती देत आहे तर रेंटल तुम्हाला किती मिळणार आहे त्याच्यामध्ये, जास्तीत जास्त 1 BHK मध्ये 15 ते 16 हजार रुपये, ठीक आहे. तर 15 ते 16 हजार रुपये जर तुम्हाला रेंटल मिळत असेल, म्हणजे त्या रेसिडेन्शियल प्रॉपर्टीमध्ये जी तुम्ही गुंतवणूक करणार आहे त्याचा रेंटल बेनिफिट तुम्हाला काहीच मिळत नाहीये, ठीक आहे. म्हणजे 14 ते 15% तुम्हाला फक्त रेंटल बेनिफिट मिळतोय, तुमचा EMI त्याच्यापेक्षा जास्त जातोय त्याच्यामुळे. दुसरी जी इन्व्हेस्टमेंट आहे ती आहे कमर्शियल प्रॉपर्टीमध्ये. कमर्शियल प्रॉपर्टीमध्ये जे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय त्याच्यामध्ये आले तुमचं शॉप्स येतात, ऑफिसेस येतात, इव्हन गोडाऊन वगैरे येतात, तर त्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. त्याच्यामध्ये एक फायदा असतो की समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही 1 करोडमध्ये किंवा 60-80 ते 1 करोडमध्ये तुम्ही समजा एक शॉप विकत घेताय, ठीक आहे, आणि त्याचं लोकेशन खूप चांगलं असेल आणि जर तुम्ही शॉप तो रेंटवरती देताय तुम्हाला कमीत कमी 50 ते 60 हजार रुपये तुम्हाला हा रेंटल बेनिफिट मिळणार आहे. जर समजा तुम्ही जो शॉप घेताय तो 80 ते 90 लाखाचा तुम्ही शॉप घेताय, त्याचं तुम्ही 10% जरी तुम्ही डाऊन पेमेंट केलं आणि उरलेली जी 90% तुम्ही लोन करताय, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही 70 लाखाचं तुम्ही लोन करताय, तर त्याला EMI येणार आहे किती, 60 ते 70 हजार रुपये, आणि तुम्हाला इकडे रेंटल पण मिळतोय 60 ते 70 हजार रुपयामध्ये. म्हणजे तुम्ही जो रेंटल मिळतोय तो तुम्ही तिकडे तुम्ही EMI मध्ये पे करू शकता. 25 नंतर ती प्रॉपर्टी तुमची नील झाल्यानंतर जो तुमचं प्रॉफिट आहे तो तुमचं रेंटल बेनिफिटमुळे तुम्हाला प्रॉफिटच प्रॉफिट असणार आहे, ठीक आहे. तर रेसिडेन्शियल पेक्षा कमर्शियल मध्ये तुम्ही जी गुंतवणूक करता ना त्याचा फायदा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मिळतो. तिसरा जो इन्व्हेस्टमेंट प्रकार आहे रिअल इस्टेटमध्ये तो आहे तुमचं लँड म्हणजे प्लॉट्समध्ये. तर तुम्ही फॉर एक्झाम्पल आज 2.5 लाखामध्ये 1 गुंठा जरी तुम्ही परचेस करताय, ठीक आहे, पण याच्यामध्ये तुम्हाला रेंटल बेनिफिट लगेच मिळत नसतो, ठीक आहे. त्यासाठी तुम्हाला तिथे घर बांधावं लागेल आणि मग तुम्हाला रेंटवरती चढवावं लागेल, ठीक आहे. पण जर तुम्ही फक्त नुसता प्लॉट घेऊन ठेवताय आणि 8 ते 9 वर्षाच्या नंतर जर तुम्हाला रिटर्न्स बघायला असेल तर तिथे कमीत कमी 50 ते 60% तुम्हाला रिटर्न्स मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला ती जागा स्वतःच्या मालकीची असणार आहे. जागा स्वतःच्या मालकीची असल्यामुळे तुमचं स्वतंत्र सातबारा असणार आहे. तुमच्या येणाऱ्या पिढीला सातबारा हा तुमच्या त्यांच्या नावाने ट्रान्सफर होणार आहे त्यांच्यावरती. तीच सेम ॲज it तुमचं फ्लॅट्समध्ये आणि शॉप्समध्ये, कमर्शियल आणि रेसिडेन्शियल प्रॉपर्टीमध्ये नसतं. तिथे तुम्हाला फक्त एक सोसायटीकडून शेअर सर्टिफिकेट मिळतं. ठीक आहे, ती जागा तुमच्या स्वतःच्या मालकीची नसते, पण इथे प्लॉट आणि लँडमध्ये ती जागा तुमच्या स्वतःच्या मालकीची असते. तर याच्यापैकी आता तुम्ही बघाल तर रिटर्न्स चांगला कशामध्ये आहे? हां, प्लॉट्समध्ये तुम्हाला रेंटल बेनिफिट कमी आणि तुम्हाला जो येणारा रिटर्न्स चांगला 4 ते 5 वर्षांनी किंवा 8 ते 10 वर्षांनी जो येणारा रिटर्न्स आहे तो खूप मोठा असणार आहे. आणि जे कमर्शियलमध्ये तुम्हाला जो मिळणार आहे तिथे तुम्हाला लॉंग टर्मसाठी तुम्हाला रेंटल बेनिफिट्स खूप चांगला भेटतो. आणि त्याचबरोबर तुम्ही सेल करण्यासाठी जरी गेला तरी पण तुम्हाला तिथे प्रॉपर्टीमध्ये 40 ते 50% हाईक मिळते. त्याचबरोबर रेसिडेन्शियलमध्ये तुम्हाला समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही लास्ट आपण मगाशी बोललो तसं 60 लाखामध्ये तुम्ही फ्लॅट घेताय, तो जास्तीत जास्त किती लाखापर्यंत जाणार आहे? 80 ते 90 लाखापर्यंत जाईल. पण तुमचे जर बिल्डिंग ओल्ड असेल तर तेवढे पण तुम्हाला रिटर्न्स मिळतील की नाही याची गॅरंटी. मित्रांनो, ह्या तिन्ही पर्यायापैकी तुम्हाला कोणता पर्याय योग्य वाटतो कमेंटमध्ये मला नक्की कळवा. अशाच नवनवीन गोष्टीविषयी तुम्हाला मी इन्फॉर्मेशन माझ्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओमधून पोहोचवणार आहे. सो चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला यूट्यूब चॅनलचे नाव आहे NRP Property Information आणि त्याचमुळे मी नवीन नवीन प्रॉपर्टीविषयी इन्फॉर्मेशन पोहोचवतो तुमच्यापर्यंत. सो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.